नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठा विद्या प्रसारक विधी महाविद्यालय नाशिक, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि शहर वाहतूक विभाग नाशिक शहर यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत जनजागृती करण्यात आली. या अभियानाअंतर्गत महाविद्यालयातील विधी सहाय्य विभागाच्या स्वयंसेवकांनी रस्त्यावर उतरून नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन केले. नाशिक शहरातील विविध सिग्नलच्या परिसरामध्ये स्वयंसेवकांनी घोषणा फलकांद्वारे आणि प्रत्यक्ष संवादाद्वारे वाहन चालकांशी संवाद साधलाय. वाहतूक नियमांचं महत्त्व, हेल्मेटचा वापर, सिग्नलचे पालन, वेळचा वापर, गाडी चालवताना मोबाईलचा वापर टाळणे आदी बाबींबाबत जनजागृती करण्यात आली आहे. या उपक्रमासाठी मराठा विद्या प्रसारक विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या गडाख मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुधाकर सुरडकर सर, शहर वाहतूक शाखा नाशिकचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी तसेच विधी सहाय्य विभाग समन्वयक प्राध्यापिका तेजस्विनी जामदार मॅडम आणि स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.